नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकड यासोबतच एच एफ गाय, एच एफ पाड्या, खिलार खोंड, खिलार गाय, खिलार बैल आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन समोर घंटा बटन दाबा. तसेच हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल फेसबुक पेजला फॉलो करा. तसंच मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूयात शेळी मेंढी बोकड बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती. बा, काय सांगतो किमती?
किमती सांगतो साडेसात हजार.
साडेसात हजार रुपये एक. किती वय आहे?
वय तीन महिने.
तीन महिने वय आहेत. त्यात काय मादी आहेत काय नर आहेत? तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव संग्राम सतीश मानवर. मोबाईल नंबर घ्या, सत्त्याण्णव सदुसष्ट अठरा बारा एक्केचाळीस.
गाव?
गाव तरंगफळ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं, प्रत्येक रविवारी बाजारला असतो.
हा.
अजून कोणते कोणते बाजार करतो?
सगळं बाजार करतो. शनिवारी आटपाडी, रविवारी सांगोला, सोमवारी अकलूज आहे.
सध्या कसं आहे बाजार बघू शकतो काय
बाजार एक नंबर चालू आहे सध्या.
चालू व्यवस्थित?
राहिली ती मग मी थांबलोय कशाला?
मग काय सांगितली किमती? किमती काय सांगितल्या?
किम पावणे बारा.
पावणे बारा हजार.
हां.
नर आहेत का मादी आहेत?
दोन नर एक माझे.
दोन नर एक मादी.
हां हां, ती तिकडली त्यांची, ही आपली तीन आहे.
आणि बारक्याचं काय सांगताय? त्या बारक्यांचं तुमची एवढी तीन आणलेत का?
हां, तीन आणले ते आपण.
बरं, कोणतं गाव?
मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा.
हां, हिवरगाव.
काय आणलं मामा?
दोन मेंढे.
दोन मेंढ्या. किती म्हणता किमती? जोडी पस्तीस हजार रुपये. गाभण आहेत मेंढ्या आता? गाभण आहेत? गाभण आहेत. बाकी सांगितलं मेंढ्याचं किती म्हणतो मेंढ्याचं? पस्तीस हजार रुपये. किती वय आहे?
पाटील पाटील.
अडीच वर्ष.
अरे घेऊ का मेंढे? याला पैसे द्याल काय? आले पैसे करा.
मामा काय सांगितलं किमती? किमती किती सांगताय?
साडेसहा.
साडेसहा हजार रुपये एक. नर किती मादी किती आहेत?
चार नर.
चारही नरच आहेत. किती वय आहे यांचं? दोन ते अडीच महिने वय आहे.
बा काय सांगितलं किमती? साडेसात हजार रुपये एक. किती वय यांचं?
तीन तीन महिने.
तीन तीन महिने. यात नर किती आहेत, मादी किती आहेत?
नर माझे तीन आहेत, नर पाच आहेत.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
ऋतुराज शरद खाडे, शहात्तर वीस बेचाळीस पंचावन्न साठ.
गाव?
धामणे धामणे.
धामणी, सांगोला. किती म्हणतोय मेंढ्याची किंमत? किती सांगतोय मेंढ्याची किंमत? पंचावन्न हजार. माडग्याळ. किती वयाचं आहे?
तरी
एक वर्ष आसपास आहे.
नऊ हजारला.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव वैभव नरोटे, सांगोला, सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव पंधरा झिरो सात.
वापर केलाय का बेण्यासाठी? लागवडीसाठी वापर केलाय? काय सांगितलं किमती? त्यांचं आहे का? कोण आहेत? काय सांगितलं बाई किमती? काय सांगितले? काय सांगता किमती? किमती किती सांगताय?
साडेचार ना चार ना
चार साडेचार हजार रुपये. किती? पंधरा दिवसाचं आहे?
पंधरा दिवसाचे, अठरा दिवसाचे काय.
पंधरा ते वीस दिवस रेंजमध्ये आहेत. आणि ती मोठी आहेत ती ती पण त्याच रेंजमध्ये चार साडेचार हजार रुपये. त्याच्यामध्ये मित्रांनो बिटलमध्ये काय आहेत, काय बिटल क्रॉसमधले आहेत. पंधरा वीस दिवस एक महिना ह्या रेंजमध्ये सगळी लहान करडं आहेत. सांगोला बाजारामध्ये, आटपाडी बाजारामध्ये तुम्हाला अशा प्रकारची लहान लहान करडं हे मिळून जातील. किती म्हणता शेळीची?
हा
शेळीची किंमत
पंधरा हजार.
पंधरा हजार. खाली काय?
खाली काय नाही.
खाली काय नाही. बरं, या शेळीची काय सांगताय?
हे सत्तावीस हजार.
सत्तावीस. खाली काय?
पाच बोकाड.
पाठ बोकड एक शेळी सत्तावीस हजार रुपये.
हा.
मामा कसं आहे शेळीची किंमत? या मोठ्या शेळीची किंमत किती म्हणताय मोठी शेळीची?
सत्तावीस सत्तावीस.
सत्तावीस. खाली काय आहे?
ये झाल्या.
वेल झालेले आहे. आणि ती वेलेली पलीकडची?
तुझे सतरा.
सतरा. खाली काय आहे?
अठरा
दोन पाटी.
मामा कसं सांगितलं बोकडाचं? सोळा हजार रुपये. किती वयाचं आहे? एक वर्षाचा आहे का? एक वर्ष. आणि बाकी काय पाठरात का बोकड? यांची काय म्हणते किमती? साडेसात हजार रुपये. पाच ते सहा महिने वयाची बोकड आहेत, साडेसात हजार रुपये किंमत सांगत आहेत. किती सांगितली शेळीची? त्यांच्या मावशी काय सांगता शेळीची किंमत? बावीस हजार. खाली काय आहे? पाड बोकड. शेळी बावीस हजार रुपये, पाड बोकड. मामा काय सांगितलं किमती? किमती साडेआठ. साडेआठ हजार रुपये एक. काय सांगितलं किमती? काय म्हणता आता किमती काय सांगितली? साडेपाच हजार रुपयाला एक. दोन बोकड आहेत, प्रत्येकी वीस हजार रुपये. शेळ्या गाभण आहेत का? गाभण शेळ्या का वेलेल्या आहेत? प्रत्येकाला दोन दोन पिले आहेत, वेलेले आहेत. बाय काय सांगितली किंमत? मामा काय सांगितली किंमत?
हे सांगा तीस हजार.
जोडी काही एकाची.
एक तिला पाडवा खडा आहे,
खाली काय आहे? पाडबोकड आहे, तीस हजार रुपये. आणि पलीकडची?
रेडी आहे झाली आहे.
बरं, तिची किती म्हणताय?
ते सांगा तेरा हजार.
तेरा हजार रुपये. किती म्हणता किंमत?
नको, धंदा चालू आहे.
ती किती सांगता किमती
किंमत सांगतो याची अठरा हजार रुपये एका एका शेळीची.
एकाची? किती आणलेत?
हे तीन आणलेत.
बरं, गाभण आहे सध्या आता.
हां, सगळ्या गाभण आहेत. आता ह्यांना व्यवहार चालू आहे आता.
बरं, किती सांगितले?
हां, आता ह्यांनी ह्यांनी मागते अडतीस हजाराला ती.
अठरा हजार. तिन्ही मिळून अडीचला मागितलेत.
हां, अडतीस हजार ह्यांनी मागे.
तुम्ही किती सांगता शेवट मग?
आम्ही म्हणलं पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीसला, पंधरा शेवट द्यायचं म्हणताय.
हां हां.
शेळीची किंमत किती?
बावीस कशाला एवढं?
बावीस. खाली काय?
एक बोकड आहे.
एक बोकड एक शेळी, बावीस हजार.
काय म्हणता शेळीची किंमत?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. गाभण आहे का? वेलेले. खाली काय? पाडबोकड शेळी पंचवीस हजार रुपये.
अहो, हजार खान जाऊ दे, पण शेरड चांगली घ्या की गाई. येलं म्हणजे काय इथं बरं कसं शेळी.
नमस्कार, किती म्हणता किमती? साडे एकोणीस हजार रुपयाला एक. वेलेल्या का शेळ्या? वेलेत का? दोन दोन पिले झालेत. एक गा गाभण आहेत, वेळ झालेले आहेत. किती म्हणता मामा किमती?
तेवीस हजार, तेवीस.
तेवीस हजार रुपये. गाभण शेळी. काय म्हणलं सांग किमती?
जोडी चाळीस.
जोडी चाळीस हजार रुपये. गाभण शेळ्या आहेत.
हा का आपण.